नगाड्याच्या पाठीमागे 7 नंबर दिंडीच्या माऊली मंडपाच्या डाव्या बाजूला आलेल्या आहेत, तर जे कोणी संबंधित माऊली असतील त्यांनी त्यांना घेऊन जायचं आहे.
4998 कोणाची गाडी असेल त्यांनी त्वरित करा. MH 12
नगाड्याच्या पाठीमागे 12 नंबरच्या दिंडी त्यातल्या एक माऊली इथं हरवलेल्या आहेत, त्या आलेल्या आहेत, त्यांच्या संबंधित माऊलींनी त्यांना घेऊन जायचं आहे. बाबळगावच्या आहेत त्या.
MH 12 SU 4998 four wheeler कोणाची आहे?
पर्वती अवताडे यांना विनंती की त्यांनी मंडपाच्या डाव्या बाजूला यायचं आहे.
MH 12 SU 4998 four wheeler आवरा गाडी कोणाची आहे?
रघु चौधर आणि हिरामन लोंढे साहेब यांना विनंती त्यांनी आतमध्ये यायचे मंडपामध्ये. चोपदार साहेबांना विनंती काही त्यांना भेटण्यासाठी माऊली आलेल्या आहेत मंदिराच्या मंडपाच्या डाव्या बाजूला. बाबळगावचे कमल म्हणून आहेत ते त्यांना भेटण्यासाठी आलेले आहेत, तर चोपदार काकांना विनंती की त्यांनी मंडपाच्या डाव्या बाजूला यायचे आहे. अवताडे यांना विनंती की त्यांच्या घेण्यासाठी माऊली आलेले आहेत, तर त्यांच्या रथापाशी थांबलेले आहेत, त्यांनी तिथे यायचं आहे. राघू चौधरी साहेब यांचा सन्मान राहुल
सहकार्य करावे. मंडपाजवळ रस्त्यावर कोणी बसू नये जेवायला.
साहेबांचा सन्मान करायचा आहे.
MH 42 SU 4998 four wheeler कोणाची आहे त्यांनी त्वरित काढावी.
सर्वांना विनंती की आता
वारकऱ्यांना अडचण होत आहे इकडं.
सर्वांना विनंती की मंडपामध्ये आहेत त्यांनी सर्वांनी आता मंडपाच्या बाहेर दर्शन करून जायचं आहे. सर्व पोलीस यंत्रणाला सहकार्य करायचं आहे.
MH 12 SU 4998 four wheeler कोणाची आहे? मंडपाजवळ लावली आहे, त्यांनी त्वरित काढावी, सहकार्य करावं मंडळाला.
हे डाव्या बाजूला जे आहेत ते सगळी बाहेर जायचंय. चला, दर्शन बारी या साईड नाही. चला इकडं, चला इथं कोणी थांबू नका प्लीज. कृपया पोलिसांच्या सूचनाचं पालन करा.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यानिमित्त आलेल्या लाखो विठ्ठल भक्तांचे
मध्ये कोणी थांबू नका. दर्शन झालेलं आहे, मोकळा करायचा आहे, इथं थांबू नका.
श्री शिवशक्ती सेवा मंडळ गांधी चौक दौंड शहरचे स्वागत करीत आहे, हार्दिक स्वागत करत आहे.
माऊली यांनी समोर यायचे त्यांना
5 मिनिटात दर्शन होईल.
सर्व वारकऱ्यांना विनंती आहे, मंडपाजवळ कोणी बसू नये जेवायला,
पुढं गर्दी होते.
रस्त्यावर डिवायडरवर कोणी बसू नये, सहकार्य करा. मंडळाच्या कार्यकर्त्यांना सहकार्य करा सर्वांनी.
ते पालन करा, त्यांनी सहकार्य करायचंय.
डाव्या बाजूला जे थांबलेत त्यांनी बाहेर जायचंय कृपया.
ज्या माऊलींचं दर्शन झालं त्या माऊलींना विनंती की पुढे पुढे चालायचंय, पोलीस यंत्रणाला सहकार्य करायचंय.
पण जेवलेल्या पंतरावळ्या, पाण्याच्या रिकाम्या बाटल्या रस्त्यावर कोणी फेकू नये.
होमगार्ड जवानांना विनंती आहे, उभं न राहता शिट्टी मारून जे ज्यांचं दर्शन झालं त्यांना बाहेर घ्या.
नायब तहसीलदार दौंड यांचा सन्मान साहेब प्रमोदांना करतील. प्रमोदांना विनंती त्यांनी सन्मान करायचा.
ट्रॅक्टरची सोय करण्यात आली आहे. या ट्रॅक्टर मध्ये पंतरावळे, पाण्याच्या बाटल्या टाका, सहकार्य करा.
देवकाते साहेब, तुमचा जो स्टाफ आहे त्या स्टाफला इथं जे थांबलेले आहेत लोक, ज्यांचं दर्शन झालेलं आहे त्यांना इथं थांबू देऊ नका, जेणेकरून उर्वरित भाविकांचं दर्शन होईल. शिट्टीचा वापर करा. जाधव साहेब, तुमचा जो स्टाफ आहे पालखीच्या ठिकाणी ज्यांचं सॉरी रथाच्या ठिकाणी ज्यांचं दर्शन झालंय शिट्टीचा वापर करा, जेणेकरून इकडचे जे भाविक दर्शन घेऊन जात आहे त्यांच्यासाठी रस्ता मोकळा राहील.
हो विजू काका,
मंडपामध्ये असणाऱ्या सर्वांना विनंती आहे, दर्शन करून सर्वांनी मंडपाच्या बाहेर या, म्हणजे पोलीस यंत्रणेला सहज सोपं जाईल सर्व हाताळणं.
हेम भंडारी हा मुलगा हरवलेला आहे. इथं कुठं असेल मंडपापाशी त्याला आणावे. हेम भंडारी,
चला, स्टेजच्या डाव्या बाजूला जे थांबलेले आहेत त्यांनी कृपया मार्गस्थ व्हायचं.
हेम भंडारी जिथं कुठं असेल त्यांनी मंडपापाशी यावे. त्यांचे पालक त्यांना शोधत आहे.
ज्यांचं दर्शन झालंय त्यांनी पुढे थांबू नका. स्टेजवरच्या लोकांना देखील विनंती आहे, ज्यांचं दर्शन झालेलं आहे त्यांनी आपल्या आपल्या कामासाठी बाहेर.
सर्व वारकऱ्यांना विनंती आहे, अधिकारी कक्ष व कर्मचारी यांच्यासाठी सेपरेट सेवा केली आहे.
रथाच्या ठिकाणी जो बंदोबस्त आहे, जाधव साहेब आपला स्टाफ रथाच्या परिसरामध्ये ज्यांनी दर्शन घेतलेलं आहे त्यांनी मार्गस्थ होण्यासाठी सूचना द्या.
आतमध्ये गर्दी करू नये, सर्वांनी बाहेर या. आतमध्ये गर्दी करू नये. शासकीय कर्मचारी व अधिकारी यांच्यासाठी सोय केलेली आहे स्वतंत्र.
सर्व भाविकांना विनंती आहे, दर्शन 5 मिनिटांमध्ये होत आहे, आपण विनाकारण गर्दी करू नका.
कृपया सर्वांनी सहकार्य करा.
लाईन जर आले तर लवकरात लवकर दर्शन.
आतमधले कार्यकर्ते, मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, अधिकारी सोडून कर्मचारी सोडून कोणालाही आतमध्ये थांबू नये.
जे डाव्या बाजूचे भाविक आहेत त्यांनी कृपया लाईनचा वापर करावा.
नागाळ्याच्या पाठीमागे 2 नंबर दिंडीच्या माऊली थांबलेला आहे.
लाईटीला लोड आलेला आहे, थोडा वेळ थांबा, लाईट चालू होईल.
त्या माऊलींना नेण्यासाठी मंडपाच्या कान्होबा महाराज या दिंडीमध्ये क्रमांक 2 त्याच्या माऊली आहेत आणि विणकरी आहेत, त्यांना नेण्यासाठी.
फक्त शासकीय कर्मचारी व अधिकारी यांच्यासाठी वेगळी सोय केली आहे. कृपया सर्व भक्तांना मी विनंती करत आहे की आतमध्ये गर्दी करू नये. सर्वांना वेगळी लाईन आहे, दोन दोन पंगत आहे. सर्वांना कळकळीची विनंती आहे, आतमध्ये गर्दी करू नये. शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी सेवा केलेली आहे ही. भाविक भक्तांना मंडपासमोर दोन्ही साईडला सेवा दिली आहे.